Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर नगरपंचायतचे मुख्य अधिकारी शिवराज गायकवाड प्रतिसाद देत नसल्याने जलनायक डॉक्टर स्नेहल दोंदे नाराज. पाण्याचे शुद्धीकरण प्रकल्प अत्यंत अस्वच्छ स्थितीत व जीर्णावस्थेत सार्वजनिक आरोग्यास धोका निर्माण झाल्याने जलनायक डॉक्टर स्नेहल दोंदे यांनी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे आणि ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना मेलद्वारे पाठवला अहवाल. शहापूर नगरपंचायत हद्दीतील भारंगी नदीच्या पात्रात नगरपंचायत मार्फत गाळ काढण्याचे काम सुरू असून या कामात नदीतील दगड मोठ्या प्रमाणात फोडण्यात आला होता. फोडलेला दगड नदीतून काढून बेकायदेशीररित्या माफियाद्वारे चोरी केली जात असल्याची तक्रार प्राप्त झाल्यामुळे दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी जलनायक डॉक्टर स्नेहल दोंदे यांनी भेट दिली. भेटीदरम्यान शहापूर नगरपंचायतच्या कारभाराबाबतचा अहवाल शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे आणि ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना मेलद्वारे पाठवला आहे. तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना असा केला मेल. प्रिय परमेश्वर कासुळेजी, माझ्या ईमेलसाठी एक ओळ ॲक्नॉलेजमेंट मिळाल्यास आनंद होईल. CJN टीमच्या नदी पुनरुज्जीवन उपक्रमांना आपण दिलेला पाठिंबा अत्यंत कौतुकास्पद आहे. आजची भेट स्थानिक स्वयंसेवी संस्था, पाटबंधारे विभाग, मंडळ अधिकारी, BDO यांचे विस्तार अधिकारी आणि नगरपंचायत अभियंते यांच्या उपस्थितीत पार पडली. मात्र गेल्या आठवड्यापासून आणि आजही नगरपंचायतचे CO एकदाही फोनला प्रतिसाद देत नाहीत, हे अत्यंत निराशजनक आहे. त्यांच्या या प्रशासकीय क्षमतेवर मला प्रश्नचिन्ह वाटते.
पाण्याचे शुद्धीकरण प्रकल्प अत्यंत अस्वच्छ स्थितीत आहे, जीर्णावस्थेत आहे आणि पंप हाऊसच्या खोलीत काही रहिवासी अंथरूण, घरगुती साहित्य व दारूच्या बाटल्यांसह वास्तव्यास आहेत. नवीन शुद्धीकरण युनिटच्या बांधकामासाठी सुमारे 20 ते 30 मोठी झाडे तोडण्यात आली आहेत. परिसरात असलेली उंच जलकुंभ पूर्णपणे गळत आहे आणि धोकादायक स्थितीत आहे. कच्च्या पाण्याच्या गाळीकरण, क्लोरिनेशन किंवा देखभालीसाठी कोणतीही योग्य व्यवस्था नाही आणि संपूर्ण प्रकल्प अत्यंत हलगर्जीने हाताळला जात आहे. आपण अधिकृतपणे लक्ष घालावे ही विनंती. आपण यावर काही कारवाई करणार का? कच्च्या पाण्याची योग्य देखभाल, गाळ साचण्याची प्रक्रिया आणि क्लोरिनेशन उपचार करण्यात आलेले नाहीत आणि संपूर्ण परिसर अत्यंत अस्वच्छ स्थितीत आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्यास धोका निर्माण होत आहे. भारंगी येथे ड्रेनेज सिस्टीम अंमलात आणताना कोणताही विचार न करता काम सुरू करण्यात आले आहे, ज्यामुळे नदीच्या प्रवाहात अडथळा निर्माण झाला आहे आणि हे काम पाणी उपसा केंद्राजवळ सुरू आहे. मला आश्चर्य वाटते की कलेक्टर साहेबांनी असे काम उद्घाटित करून त्याचे कौतुक केले. वास्तविकता अशी आहे की या अविचारी कामामुळे नदीची स्थिती अधिक बिघडली आहे आणि ड्रेनेजचे पाणी कच्च्या पाण्यात मिसळत आहे. पिण्याच्या पाण्याच्या योग्य उपचाराअभावी रोगजंतू लोकांपर्यंत पोहोचत असावेत. पाण्याच्या गुणवत्तेच्या तपासणीसाठी कोणतीही यंत्रणा उपलब्ध नाही. नदीतून बेकायदेशीरपणे दगड व खडक काढले जात आहेत आणि हे सर्व नागरी कामांसाठी वापरले जात आहे. भारंगी येथील गुजराती बाग परिसरात बांधलेली भिंत आणि रस्त्याचे काम हे अविचारी निर्णयाचे आणखी एक उदाहरण आहे आणि अशा पायाभूत सुविधांवर शासनाच्या निधीचा अपव्यय केला जात आहे, कारण बफर झोन संदर्भातील नियमांचे पालन करण्यात आलेले नाही. आज ज्या दिवशी भिंत पाडण्यात आली त्यावेळी त्या ढिगाऱ्याचे विल्हेवाट ही योग्य प्रकारे लावले गेलेले नव्हती. आज दिवसभरात भिंतीचे काम तोडण्याचे काम सुरू होते आणि त्याचा ढिगारा नदीमध्ये टाकण्यात आला. या ठिकाणाच्या समोर पुलाच्या दुसऱ्या बाजूस एक घाट तयार करण्यात आलेला आहे, जो देखील पाडण्यात यावा. वरील सर्व कामे कोणतीही सिंचन विभागाची परवानगी किंवा हरित मंजुरी न घेता बेकायदेशीररित्या केली जात आहेत. या सर्व बेकायदेशीर कामाची माहिती श्री रुपेश पाणी पुरवठा विभाग आणि श्री इंद्रजीत शहरी विकास विभाग या दोन प्रतिनिधींना दाखवण्यात आली आहे, जेणेकरून त्यांनी आपल्याला व मुख्य अधिकाऱ्यांना त्वरित योग्य कारवाईसाठी कळवावे.
आपणास विनंती आहे की वाफे ग्रामपंचायत क्षेत्रात असलेल्या 32 एकर प्रकल्पासाठी घेतलेली सर्व NOC आणि परवानग्या आम्हाला उपलब्ध करून द्याव्यात, कारण भातसा ही अधिसूचित नदी आहे आणि पूरप्रवण क्षेत्रावर हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. मला धक्का बसला आहे की जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाने CRZ नियम आणि पर्यावरण मंजुरींच्या थेट उल्लंघनात ही परवानगी कशी दिली? एवढी मोठी कृषी जमीन कशी रूपांतरित करण्यात आली आणि त्याची भरपाई कशी केली जाणार याचीही चौकशी करण्यात यावी. पाणी वनर संस्थाकरिता सिंचन व्यवस्थाही उपलब्ध आहे. हिरव्या मंजुरी संदर्भात तपासणी करावी. इतक्या मोठ्या कृषी जमिनीचे रूपांतर कसे केले जाते व त्याची भरपाई कशी केली जाते याचाही शोध घ्यावा. पाणी वापर संस्थासाठी सिंचनाची सोय उपलब्ध आहे. तालुका कृषी अधिकारी यांनी सिंचन यंत्रणा बळकट करण्यासाठी कोणते पावले उचलली आहेत हे देखील स्पष्ट करावे. 2015च्या शासन निर्णयानुसार भारंगी नदीचे सीमांकन अद्याप प्रलंबित आहे, त्यामुळे या कामासाठी निधीची तरतूद करण्यात यावी. नगरपंचायत हद्दीतील कालव्याच्या पाण्याच्या उपसाच्या अनियमितता व स्थानिक बांधकाम व्यावसायिकांद्वारे करण्यात येणाऱ्या पूल बांधकामावर नियंत्रण ठेवावे. आज झालेल्या सर्व साईटवरील मंडळ अधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीची मिनिट्सची प्रत आपल्या वतीने द्यावी, त्यामुळे वेळेवर योग्य ती दुरुस्ती करता येईल व जबाबदारी निश्चित होईल. आपल्या अधिकाऱ्यांनी घेतलेली छायाचित्रे हे याचे पुरावे म्हणून उपयोगी पडतील. कृपया सदर पत्राची पोच द्यावी व कारवाई अहवाल सादर करावा. चला जाणूया नद्यांना उपक्रमातील सहकार्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.